आम्हाला येत्या सात दिवसामध्ये याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होताना जर नाही दिसली तर आम्ही जन आंदोलन सुरू केल्याशिवाय राहणार नाही.
शोध बातमीच्या, ध्यास सत्याचा, Yuva Avaj News. नमस्कार मित्रांनो, आताची महत्त्वाची बातमी. शासन प्रशासनाला निंद्रेतून जागा करण्याकरिता शिवणी गावातील युवांचा नाविन्य उपक्रम. गोंदिया जिल्ह्यातील Amgaon तालुका अंतर्गत येणारी ग्रामपंचायत शिवणी येथील गावकऱ्यांनी शासन प्रशासनाला निंद्रेतून जागा करण्याकरिता व सामान्य जनतेची जीवितहानी टाळण्याकरिता शिवणी गावातील ज्येष्ठ नागरिकपासून ते महिला व युवा वर्ग, परिसरातील गावाच्या सर्वसामान्य जनतेच्या व शैक्षणिक मुलामुलीच्या भविष्याचा विचार करीत श्रमदानातून व देणगी जमा करून शिवणी ते किणगीपार रस्त्याचा अति गंभीर दुर्दशा बघत रस्त्याचे मोठमोठे खड्डे बुजवण्याकरिता श्रमदानातून कार्य पार पाडले. शिवणी गावातील हे चित्र बघून सर्व जिल्हावासियांना आदर्श घ्यावा. तर जाणून घेऊया गावातील प्रथम नागरिक सरपंच संतोष सतीसहारे यांच्याकडून की जे गावात नाविन्य उपक्रम राबवित आहे यांचा उद्देश काय व शासन प्रशासनाला कोणत्या प्रकारचा संदेश देणारे कार्य आहे.
उपक्रमाचा उद्देश असा आहे या उपक्रमाचा का जे शासन प्रशासन जो गाढ निद्रेमध्ये झोपलेला आहे आणि ह्या रोडाची एवढी दुरावस्था झालेली आहे, लोक पडत आहेत, लोक मरत आहेत त्या पुलियावरून पडून. तर आम्ही वारंवार शासनाला निवेदनं दिले आहेत, विनंत्या केल्या आहेत. पालकमंत्री झाला, कलेक्टर झाला, खनिकर्म झाला, पी डब्ल्यू डी झाला, म्हणजे प्रत्येकाला आम्ही याचं निवेदन दिलेलं आहे, परंतु आतापर्यंत कोणी दखल घेतलेली नाही आहे. तर आम्हा जे लोकांना जे दुरावस्था होत आहे, जाण्या येण्याचा मार्ग म्हणजे जाण्या येण्याला जे कठीणाई निर्माण होत आहे, तर थोडी बहुत आमच्या मार्फत त्यांना सोयी म्हणजे चांगलं होईल, म्हणजे जाण्या येण्याचा मार्ग चांगला होईल ह्या उद्देशातून गावकऱ्यांनी एक सभा घेतली आणि त्या सभेअंती असे निर्णय घेतले की हे जो खड्डे बुजवलेले म्हणजे खड्डे जे पडलेले आहेत रोडावर, रोडावर खड्डे नाही तर खड्ड्यामध्ये रोड आहे, तर या म्हणजे लोकवर्गणीतून या खड्ड्यांना बुजवून कमीत कमी आपण शासनाची जे नि गाढ निद्रेमध्ये झोपलेला शासन जे आहे त्याची निद्रा उघडण्याचा प्रयत्न करू, अशी हे गावकऱ्यांनी ठरवलेलं आहे. एक गौण खनिजाचा जो पैसा जो आहे, आमच्या जो दहा पंधरा गावं या आजूबाजूला शिवणीच नाही तर ह्या या रोडनं दहा पंधरा गावाचं आवागमन होत राहते, परंतु आतापर्यंत माझ्या तरी लक्षात असं नाही आलेलं आहे की ह्या रोडावर कधीतरी गौण खनिजाचा पैसा खर्च झालेला असेल. इलेक्शन इलेक्शन असो काही असो कोणताही असो, येऊन म्हणतात की तुमच्या गौण खनिजाचा पैसा जो आहे तुम्हाला जी दुरावस्था होत आहे तर तुमच्या गावावर हा पैसा खर्च करूपर्यंत आतापर्यंत तसं काही झालेला नाही आहे. त्यात इथला पैसा उचलून कुठेतरी जात आहे हा असा निदर्शनात येत आहे.
शिवणी ते Amgaon मुख्य रस्ता गेल्या अनेक वर्षापासून खड्डेमय झालेला आहे. नागरिक, वाहनचालक व पथचारी यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. या संदर्भात ग्रामस्थांनी वारंवार शासनाला पत्रव्यवहार करून विनंती केली, मात्र प्रशासनाने याकडे लक्ष दिले नाही. तर यावर बघूया सामाजिक कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया.
शासनाच्या शासनाला आम्ही सर्वांनी हेच सांगायचं आहे, हे आम्ही स्वतःच्या खर्चानं करत आहे. आम्ही सा- आम्ही जागृत आहोत, परंतु तुम्ही झोपलेला आहे, तुमची झोप उघडी झालेली नाही. तुम्ही आता जागे व्हा, नाहीतर याच्या तीव्र आंदोलन केल्याच्या नंतर याचा वाईट परिणाम, या कुणाची जीवहानी झाल्याच्या नंतर या सर्वांची जबाबदारी या शासनाची राहील.
शिवणी ते किणगीपार दरम्यान रस्ता मोठ्या प्रमाणावर खराब झाला आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. खड्डे चुकवत असताना या रस्त्यावर किरकोळ अपघात हे नित्याचे झाले आहे. अनेक वेळा खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने अनेक मोठी वाहने रस्त्यावरच नादुरुस्त होतात, तर खड्डा चुकवत असताना दुचाकी चालक घसरून पडतात, त्यांना किरकोळ दुखापत होतो. तर जाणून घेऊया महात्मा गांधी तंटामुक्त समिती अध्यक्ष यांच्याकडून की गावकऱ्यांना श्रमदान करण्याची वेळ का आली.
ती समस्या ही तर आहेच. आम्ही याकरिता दोन हजार तेवीसपासून या रस्त्याची व्यवस्था सुधारण्याकरिता शासन आणि प्रशासन यांना सतत पाठपुरावा करत राहिला, पण त्याच्याकडं शासन प्रशासन यांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष वेधलं नाही आणि याच्यामध्ये प्रत्येक महिन्याला, प्रत्येक आठवड्याला दुर्घटना या घटित असतात. चिरचाळबांध या ठिकाणी असलेल्या क्रेसरचं अ, क्रेसरमधून बदरी वाहतूक करणारे जे ट्रक आहेत, या रोडाची कॅपॅसिटी आठ पॉईंट सोळा एवढी असून या ठिकाणी चाळीस ते पन्नास टन एवढं लोड करून मोठे टिप्पर ट्रक आणि भर वेगाने जातात आणि त्यापासून या रोडाची दुरावस्था झालेली आहे. पण शासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि ते शासनाचं लक्ष वेधण्याकरिता म्हणून आम्ही या गावातील सगळे नागरिक एक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये सर्वानुमते ठराव पारित करून लोकवर्गणीतून आणि श्रमदानातून या रोडाचे खड्डे भरून काढण्याचा एक हा उपक्रम राबवित आहोत.
शिवणी गावातून मोठ्या प्रमाणात जड वाहन धावत असते आणि त्यामुळे रस्त्याची वाहन क्षमता कमी असल्यामुळे रस्ते खड्डेमय झाले आहे आणि शिवणी किणगीपार दरम्यान कालव्याचा पूल पूर्णपणे जीर्ण झाल्यामुळे कधीही जीवितहानी होऊ शकते. यामुळे परिसरातील गावातील ये जा करणाऱ्या जनतेच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होत आहे. कालव्याच्या जीर्ण पूलमुळे मोठ्या अपघाताची भीती व्यक्त केली जात आहे. शासन प्रशासनाने याकडे जातीने लक्ष द्यावे म्हणून शिवणी गावातील नागरिक श्रमदान करण्याकरिता रस्त्यावर उतरले आहेत. तर चला जाणून घेऊया गावातील सामाजिक कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया.
हा ह्या ग्रामपंचायत शिवणीच्या नवयुवकांनी जो पुढाकार घेऊन उपक्रम अ, केलेला आहे, ह्या संदर्भात मला गावकरी या नात्याने एवढंच बोलायचं आहे की शासनाने वेळेवर दखल घ्यायला पाहिजे. आणि हा प्रश्न एकाच गावाचा नाही आहे. जर आता ज्या शिवणी गावावरून पंधरा ते वीस गावाच्या वाहतूक सुरू आहे आणि याच्यातून जड वाहतूक सुरू आहे, कितीतरी विभागाला याच्यातून कराच्या मार्फत अ, आय- म्हणजे अ, उत्पन्नाचे साधन तयार होत आहेत, तरी पण त्याच्यातून अंश अंशतः प्रमाणात का होईना पण ह्या गावासाठी निधीची उपलब्धता करून देण्यात यावी. मग ती कोणत्या विभागातून करता येईल ती शासनाने ठरवावं, पण ज्या विभागाकडे ह्या रस्त्याची आणि ह्या नहराला लागून असलेला एक जीर्ण अवस्थेत झालेल्या पुलियाची जबाबदारी ज्या विभागाकडे आहे त्या त्या विभागाने लक्ष द्यावं आणि वेळेवरच ह्या होणाऱ्या प्राणहानीला आणि जे अपघात होतात त्याला आळा बसवण्याचा प्रयत्न करावा आणि रस्ता सुव्यवस्थित करावा, एवढीच गावकऱ्यातर्फे आमची विनंती आहे.
शिवणी गावातील ग्रामस्थांनी लोकवर्गणी करून श्रमदान करून खड्डे भरण्याचे जे कार्य केले त्याला पाहून शासन प्रशासन कालव्याचा पूल व रस्त्याकरिता सात दिवसाच्या आत योग्य निर्णय घेणार की ग्रामस्थांना आंदोलन करण्याची वेळ येणार, बघूया पुढील भागात. पुढील भाग बघण्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, Yuva Avaj live news.